गुड मॉर्निंग भावांनो. आता मी चाललेलो भैरवनाथ मंदिरामध्ये. सगळी पोरं तिकडे जमलेले आहेत. आता आपण जाऊया भैरवनाथ मंदिरामध्ये. मित्रांनो, आता भैरवनाथ मंदिरामध्ये मी आलेलो आहे. आपले बँजोले पण रेडी झालेले आहेत सगळे. पोरं पण आतमध्ये आहेत. अर्धे गँग इथे बॅगी घेऊन आलेले आहेत. थोडं मित्र आपले आले का मग आपण पण निघू लगेच. जय एकविरा. आम्ही आता गावातून निघालेलो आहेत. आपले वांटेड भाई आहेत आणि आपले सगळे एकविराचे भक्त आहेत. आता आम्ही जाणार इथून कोण गावाला चालत चालत. पडले तर इस्त्री करायला शर्ट घेऊन या या 4 तारखेला या. अरे आमचं भाऊजी बघा, भाऊजींचं आमच्या कॅन्डला बघा कसं बुडलंय. हे आमचा रिक्षा नाका ग्रुप आहे. झेंडा आपला पुढं आहे आणि आपली गँग सगळी मागं आहे. अर्धी पोरं आपली मागं राहिलेली आहेत. आता आम्ही कोण गावामध्ये पोहोचू थोड्याच वेळात. आणि रॉंग साईडनं ताई आपली पुढं आलेली आहे बघा. पोरं पालखी चालतात आणि रॉंग साईडने येतात आणि पुढं आमची पोरं साईड पण देऊ राहिले. आता कोण गावामध्ये पोहोचू थोड्याच वेळात. इथे दोन भाऊ दिसले आम्हाला बघा इथं. आणि हार्दिक भाईची स्माईल बघा.
हार्दिक भाई फुल खुश आहे. आता आम्ही कोण गाव, फायनली आम्ही कोण गावामध्ये पोहोचलेलो आहेत आणि आमची मंडळी फुल खुश आहे की आम्ही कोण गावामध्ये पोहोचलेलो आहेत. आणि डीजे पण पुढे वाजत आहे आणि आमची तीन भूता बघा ही. भेटलंय आकी मला सर्व आलेलं आहे. आमच्या ग्रुपची माणसं आहेत. आता आता आम्ही चालला सुरू केलेलं आहे. कोनगावातनं पालखी निघालेली आहे. पालखी खूप माग आहे आणि आपली मंडळी माग आहे. आपल्यासोबत आहेत सिद्धिकेश पवार. आणि तन्मय शेट्टे. आपण नवीन ब्लॉग चालू केला तन्मय शेट्टीने पण आजपासून. तन्मय ब्लॉग, तन्मयचे ब्लॉग. नाश्ताला कांदे आहेत आणि सगळी पोरं आपली नाश्ता करत आहेत. <laughs> खपोली पण एवढी भूक लागली याला. हे तर सकाळी 4 वाजता आलाय, तसं झोपला पण नाही, इकडे आलाय. जे के बोलाय आम्हाला भेटायला, पण जे के पालखी सोबत येत नाही आमचे. पाय पर, पाय पर, पाय पर. पालखी निघालेली आहे आणि सनस्क्रीन लावायला पोरं किती थांबलेली आहे सगळी. आणि यो तर आमचा वंडर बॉय आहेच, भेटेल आपल्या संध्याकाळचे. आणि आपली पण सगळी मंडळी निघलेलीच आहे. चालत चालत चला. गॉगल घातले, सेम याच्या कलरचे गॉगल घातले. बघू, दाखव रा. स्माइल बघा बाईची. दात तो दिसतो गुरु, बाकी एकला कालाच आहे नाही तरी. नाही रे, एक काहीतरी, एक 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 काहीतरी बोल ना, एक काहीतरी बोल ना. पोरा दमलीच चालून चालून. तर आमचा सेवेकरी अक्षय फडके हे आपल्याकडे पाणी घेऊन आलेले आहेत. भाऊ, टोपी बी घाला, तुम्हाला ऊन नाही लागत का?
थंड थंड आहे.
पाणी द्या अक्षय पडत चल. पालखी पालखी कोंजाला थांबलेले आहे. कोंजाच नाव आहे वाटतं काहीतरी. स्टॉपला स्टॉपला वडापाव खायला पालखी थांबलेली आहे आपली. मेंढर आलेले आहेत. पोरा थांबले, पोरांच्या मध्ये मेंढर आले.
आता टाकी देवीला पोचलेलो आहेत. डीजेचा टेम्पो आणि पाण्याचा आणि कुशल भाई आपल्या सोबत आहे.
फायनली आता थोडा आराम करणार, खूप बरं वाटणार. नॉनस्टॉप चालवले कोणते.
पोरं खूप दमलेले आहेत. बॅगी बिगी सगळे काराला सुरुवात केलेली आहे. अजून एक पालखी आहे इथं होल्डवर.
कलिंगरा होतो, कलिंगरा.
आपल्याला कलिंगड आहे. टाकी देवीला पोचलेलो आपण. अक्षय आपल्या अगोदर आलेलं आहे. सगळ्यांना आम्ही कलिंगड खायला बसलो आहेत. येऊ बघा.
कुठे होतो आपण?
नवीन स्टाईलचा ब्लॉगर बघू शकता तुम्ही, कॅप घालून. पालखी निघालेले, आता टाकी देवीचे सात फेऱ्या मारतील. लय ऊन आहे आणि लय दमलोत पण आम्ही. पाणी पण आता पिलंय तरी लय दम लागलेला आहे. आणि उन्हाचं वाजले आज 2:30 वाजलेले आहेत आणि आम्ही चालतोय, कारण की पालखी गावात ना लेट निघलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला लेट झालेलं आहे. आता आम्ही जेवू कधी आणि जाऊ कधी ते आता आम्हालाच काही समजत नाही. फक्त आम्हाला दुपारच्या वस्तीला पोचायचं आहे, कारण की आराम करायचा आहे. कारण सगळे जमले आहेत. तन्मय भाई पणची अवस्था बेकार झालेली आहे आणि सध्या फोनवर बोलतो लवर सोबत, तो तो बिझी आहे. आता बघू शकता तुम्ही, थोड्याच लांब आहे आपण, थोडाच लांब आहे, थोड्याच पोचू लवकर लवकर. आणि हा एकविराईचा बॅनर लावलेला आहे इकडचे ग्रामस्थ मंडळी. आता आम्ही दुपारच्या वस्तीवर पोचलेलो आहेत. पाणी नको, चला आता दुपारच्या वस्ती पोचलोय. लय वेळ झालेला आहे, लय दमलो आम्ही. आणि दुपारच्या वस्ती मस्त आमच्या आतमध्येच आहे इथून.
आपली गँग आहे सगळी, कुठे गेलो? या लवकर. सगळी मंडळी पण बसलेली आराम करतोय. ही इथं जागा मस्त झोपायला. झोपा दोन लगेच कोण निघणार आहे? आमची माणसं कुठे आहेत? आमची पाहुणे मंडळी, पाहुणे पाहुणे मंडळी बसलेली आहेत.
तुमची लेवल झाली तरी.
आणि आम्हाला नाण्या ब्रो भेटायला आलाय बघा.
नाणे मला बोललेलं इथपर्यंत येणार टाक्या देवीपर्यंत, काय पुढे आलं नाही. कसं वाटतं नाही आता? इच्छा काय आईच्या भेटीला आल्या भाऊ एवढा, तू इच्छा काय भाऊ? इच्छा सांग भाऊ तुझी इच्छा. दाराशी दाराशी.
सगळी गावातील पाहुणे मंडळी येऊन बसलेले आहेत, आराम करत आहेत. पोरा बघा जेवायला लगेच. म्हणजे जेवायला बसलोच. आजचा मेनू बघू शकतो मी. सिद्धिकेश पण आहे, तन्मय पण आहे, आपला बॅट्समन पण आहे, अक्षय मागे जगवत आहे आणि बाकी मंडळी सगळी जेवायला बसलेली आहे. सगळी गावातील मंडळी जेवायला बसलेली आहे आणि अर्धे जेवण झाले आहेत. आता आम्ही पण जेवण घेतो. चला भेटू ना. आता दुपारचे हॉलवरनं पालखी निघालेली आहे आणि आम्ही पण निघालेलो आहे. आराम पण करून झालाय आमचा. पोरं सगळी पुढे आहेत. भाऊ बघा आपल्या सोबत आहे आपल्या नावडेकरचा भाऊ आहे नावडेकर. पालखी आपली पुढेच आहे, आम्ही थोडं मागं मागं चालत आलो. एक वेळा सगळे भक्त आलेले आहेत दर्शनाला तिकडनं. मंडळी बसलेले आराम करायला आमची. फडके भाऊ आमची सेवा करायला आलाय का पोरांशी गप्पा मारायला आलाय? अच्छा अच्छा, पाणी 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 दे पोरांना, पाणी दे. 6 वाजायला आलेले आहेत आणि सूर्य पण खालती होत चाललाय आणि आम्ही चालतोय. आणि अक्षय भाई तो बॅटिंग करायची भाई करतोय, काय सांगायचं. मामा भाऊ पेट्रोल घेऊन चाललाय, कुठे घेऊन चाललाय काय म्हणते. पालखी थांबलेली आहे आराम करायला.
याची लेवल झालेली आहे चालून चालून. भाई त्याला सपोर्ट करत आहे. असं पाहिजे भाऊ. बघा कसं आहे, मित्र मैत्रीमध्ये सगळं चालतात, एकमेकाला सपोर्ट करतात. आणि हे आमचं
काय काय
आमचा फोटो नाही काढू शकत हे आणि छाती टाईट करून चालते. बोचाला आलाय खोला याचे आणि चालते बघा. त्यांना आम्हाला ऍक्शन दिलेले आहेत.
अजून एकदा.
बाबू बाबू, आपण पिशव का, पिशव का बाबू, पिशव का बाबू? चला पिकनिकला बघा, काऊचे पुऱ्या घेऊन. आबा डबा बोलतो बोले हो माणूस रे. दोन शिवाडे शिवाडे, दोन शिवाडे. सायकल झाले आणि आम्ही तर कुल्फी खातोय. अक्षय बघा कसं कुल्फ्या चोखतोय. यो बघ सदमा जिंदगी. हा थंड थंड. सगळी मंडळी आमची थांबलेली आहे आराम करला. कुल्प्या खातो सगळ्या कुल्प्या. चहा आता आमचा रेडी होत आहे. आणि हे आमचं पार्टनर बघा आमच्या अगोदर बसलं ना. तुमचं सगळं फोटो डिलीट मारलं मी नाही. समोसा खाऊन घे रे. सगळी समोसा खायला बसलेली आता. या तुम्ही पण या काय खायला. दोन दिवस जेवलं नाही असं खातान.
मी तर नाही जेवलो.
यो तो बघा हावरा बघा, आता दोन कुल्प्या खावायला आहे आणि समोसा घ्यायला बसला आता लगेच. पालखी आता निघाली आहे नाश्ता पॉलिसी.
चला, आम्ही सगळी मंडळी चहा प्यायला थांबलेले आहेत. आपला आयडी भाई बघा, स्माईल बघा भाई. साला इक्रान भाई आहे, अक्षय भाई आहे, देन भाई आहेत आणि आपले भाऊ आहेत. अक्षय ते थंडा पिते, त्याला चहा नाही प्यायचा. आम्ही दोघं चहा पिणार. चला चहा पिऊ. आम्ही आता खोपोली गावाच्या इथे पोहोचलेले आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ पोहोचलेलो आहेत आणि सगळे आपली मंडळी आराम करत आहे. दमलीच सगळी. पालखी गेलेली पुढे, आम्ही थांबलो तिथं. तन्मय भाईच्या फोनला 1% चार्जिंग आहे आणि कानाला फोन लावून बसलेला भाई. फोन तो कोणचा आलाच नाही. काय सांगायचं. देवेन भाई बघा पोचलेत आणि आपला मित्र बघा आपल्या अगोदर येऊन नमस्कार करते आपल्याला. लय लेट झाला मला यायला, दमलोच खूप आम्ही. टेम्पोत आलेत आणि जेवण पण चालू आहे आम्ही यायला. आता वरती येऊन पालखीचं दर्शन येऊन पोरं लागले आराम करायला. बॅगी पण आणलेत. पालखी येतं लय दमलोत जरा, बॅगी फ्रेश होत आता. मस्त जेवायला बसलो मी. पुलाव राईस आणि शेजवान चटणी. देवेन शेट आपल्यासोबत आहे. वानके भाई तिकडे बसले जेवायला.
जेवायला या. खाना खाने आ जाओ.
आणि अजून पाहुणे मंडळी येतात आपली जेवायला. आता आपण जेवून घेऊ, भेटू नंतर. मंडळीनो, आम्ही सगळे जेवून आता झोपायची तयारी आहे. सगळे झोपलेत पाहुणे मंडळी आपली आणि आम्हाला काय काम नाही. पोरा बघ कसे ते. ये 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 ये.